वारी म्हणजे केवळ आळंदी ते पंढरपूर चालत जाणे नाही, तर या उत्सवात पारंपरिक नृत्य, गाणं व आपली संस्कृती जपणे आणि याबरोबरच पंढरपुरात विठोबाचे दर्शन हा हेतू असतो. हा क्षण 21 दिवसात लाखो भक्तांना एकत्र आणतो. हे फक्त वारकऱ्यांची भक्ती आणि विठोबाचा आशीर्वाद आहे की ते चालून कुठल्याही परिस्थितींचा सामना करू शकतात. हे खरंच कल्पनापलीकडचे आहे. माऊली माऊली.
रंगान सांधली ग, देही विठाई नांदली. गाठ अभंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा.